नमस्कार, मकर संक्रांती स्पेशल रेसिपी भाग 3 मध्ये आज आपण कुरकुरीत खुसखुशीत अशी तिळाची चक्की बनवणार आहोत. व ही तिळगुळाची चक्की बनवायला खूप सोपी आहे व खायला खूप टेस्टी लागते. चला तर मग बनवूया तिळाची चक्की. तीळ व गुळापासून चक्की बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवून त्याच्यामध्ये अर्धा कप तीळ टाकायचे आणि सतत हलवत तीळ आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे. कमी फ्लेमवरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. कमी गॅसवरती तीळ भाजल्यामुळे तीळ छान खमंग भाजले जातात. तीळ भाजत असताना आपल्याला ते सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे ते सर्व बाजूनी छान भाजले जातात, ते करपत देखील नाहीत. इथे मी बिना पॉलिशचे घरगुती गावरान तीळ घेतलेले आहेत. या तिळामुळे चक्की खूप टेस्टी बनते. इथे आपले तीळ भाजून झालेले आहेत. तीळ काढून थंड होण्यासाठी एका ताटामध्ये ठेवायचे. नंतर कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचे व अर्धा कप गूळ कढईमध्ये घालायचा आणि मिक्स करून घ्यायचा. गूळ आपल्याला सतत हलवत राहायचे आहे, म्हणजे तो खाली चिटकत नाही. तसेच तूप टाकल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये पाणी वतायची देखील गरज नाही. थोड्या वेळानंतर गूळ सर्व वितळला जातो. इथे गूळ आपला सर्व वितळून झालेला आहे. नंतर आपल्याला एका चॉपिंग बोर्डला तूप लावून घ्यायचं आहे व गूळ मिक्स करत राहायचे आहे. गुळाचा आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घेऊन पाक आला का ते चेक करून घ्यायचे. इथे साधारणतः 5 ते 6 मिनिटे झालेली असतील. मी कमी गॅसवरती गुळाचा पाक बनवत आहे. नंतर एका वाटीमध्ये थोडे पाणी घ्यायचे व त्याच्यामध्ये थोडे पाकाचे थेंब टाकायचे. पाकाची गोळी बनत आहे व गोळीवरून खाली टाकली की त्याचा आवाज देखील येत आहे. गुळाच्या पाकाचा असा आवाज आला की आपला पाक बनलेला आहे असे समजायचे आहे. नंतर आपल्याला कढईमध्ये तीळ घालायचे आहेत आणि मिक्स करून घ्यायचे आहेत व गॅस बंद करून घ्यायचा आहे. पाक आल्यानंतर आपल्याला गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे आणि तीळ पाकामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत व ज्या चॉपिंग बोर्डला आपण तूप लावून घेतलेले आहे त्याच्यावरती हे तिळगुळाचे मिश्रण ओतायचे आहे आणि व ते एखाद्या वाटीने चॉपिंग बोर्डवरती पसरवून घ्यायचे आहे किंवा बेलण्याला तूप लावून आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे. इथे मी एका बेलण्याला अगोदरच तूप लावून घेतलेले होते. त्या बेलण्याने मी हे तिळगुळाचे मिश्रण लाटून घेत आहे. जशी आपल्याला तिळाची चक्की बनवायची आहे तसे आपल्याला हे तिळाचे मिश्रण लाटून घ्यायचे आहे व थोडे कोमट असतानाच आपल्याला चाकूच्या साहाय्याने त्याला कट मारून घ्यायचे आहेत. आपल्याला फक्त तिळगुळाच्या मिश्रणाला आता कट लावून घ्यायचे आहेत, ते सेपरेट करून काढून घ्यायचे नाही.
10 ते 15 मिनिटे आपल्याला चक्की सेट होण्यासाठी ठेवायचे आहे व नंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. आपल्याला आवडेल त्या आकारामध्ये चक्कीला कट लावून घ्यायचे व चक्की आपल्याला 15 मिनिटासाठी सेट होण्यासाठी ठेवायचे आहे. ते मी सर्व चक्कीला कट लावून घेतलेले आहेत आणि चक्की 15 मिनिटासाठी मी सेट होण्यासाठी ठेवली होती व 15 मिनिटांनी नंतर ही चक्की आपल्याला काढून घ्यायची आहे. चक्की आपल्याला काढून एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. तर चक्कीच्या आवाजावरूनच तुम्हाला समजले असेल की चक्की किती कुरकुरीत बनलेली आहे. चाकूच्या साहाय्याने आपल्याला एक एक चक्की चॉपिंग बोर्डवरून काढून घ्यायची आहे आणि ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व चक्की काढून एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. मकर संक्रांतीसाठी तीळ व गुळापासून भरपूर सारे पदार्थ बनवले जातात. तिळगुळाचे लाडू, तिळगुळाची चक्की, तिळगुळाची रेवडी, तिळगुळाची पोळी असे भरपूर पदार्थ बनवले जातात. तसेच हिवाळ्यामध्ये तीळ व गुळापासून बनवलेले पदार्थ खाणे फायदेशीर असते. आपण मार्केटमधून तिळाची चक्की विकत आणतो त्याच्यापेक्षा पण खूप छान कुरकुरीत खुसखुशीत अशी तीळ व गुळाची चक्की आपण घरच्या घरी बनवून तयार केलेली आहे. धन्यवाद.